मला चांगलं आहे ॲव्हरेज आणि क्वालिटी.
अरे मग ॲव्हरेजच्या हिशोबाने, क्वालिटीच्या हिशोबाने. आता बघा ना तुम्ही, हे दुरीचा माल आहे माझा, दुरीचा माल आहे बघा कसा आहे तुम्ही.
दुरीचा माल आहे. दुरी किती दिवसापासून चालू झाली मग?
दुरीचा आता चौथा पाचवा खोडा आहे हा.
हा ना, किती चालेल काय वाटतं?
20 जुलैची लागवड आहे.
किती चालेल अजून?
तिच्यात आता एकरी तशी आम्ही मस्त 1500 जाळी काढली, अजून चालूच आहे.
अजून चालू शकतो 2-1 हजार होईल का?
2000 नाही काढून टाकू आता, कांदे लावायचे आम्हाला.
भाव उतारले आता.
का उतरल्या खोडायला परवडलं पाहिजे. आज जर 80 रुपये ऐकले तर काय करायचं?
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज 11 डिसेंबर आहे आणि संध्याकाळचे 5 वाजून गेले एकंदरीत. आणि टोमॅटोचे काय भाव आहे प्रति 20 किलोसाठी ते आपण आज जाणून घेणार आहोत. आवक ॲव्हरेज रेंजमध्येच आहे, जास्त काय आवक नाही आहे आणि कमी पण नाही आहे. तर अशी आवक आहे संध्याकाळी 5 नंतर. तर आजचे रेट काय 20 किलोसाठी ते जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ काय सध्या त्यांचं म्हणणं आहे, प्लॉट कसे सध्या तरी आणि टोमॅटो ॲव्हरेज काय भेटतंय ते सर्व बघणार आहोत. तर ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठी ते टोमॅटो बाजारभाव. तर एवढी आवक आहे मित्रांनो, 5 वाजले आता आणि जितकी एक लाईनला आहे तीच त्या साईडला पण तेवढीच आहे पिकअप. तर अंदाजा लावू शकता किती आहे. तर तिथं मध्ये जाऊन बघू काय सध्या रेटची परिस्थिती. आणि मार्केट पूर्ण सोनं सोनं आहे. इकडं कांद्याचे लिलाव चालू होते ते पण संपले आणि आता इकडं टोमॅटो चालू होईल. तर बघू टोमॅटोचं काय परिस्थिती सध्या तरी. सध्याच परिस्थिती, आवक वगैरे बघू शकता काय आहे सध्या तरी. रेट काय आहे ते पण जाणून घेऊ. काय भाव मागता पाच?
अजून काय मागितलं नाही.
आत्ता आले का? साऊ आहे का? ओके. परवा दिवशी काय भाव दिला?
500 रुपये.
500. 2 दिवसापूर्वी का 3 दिवसापूर्वी?
3 दिवसात.
किती दिवसांनी कुठं चालू आहे आता?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी. वाळा पिकत नाही का लवकर थंडीमुळं?
नाही, लवकर नाही. चौथ्या दिवशी योग्य राहत.
हा ना, आता चौथ्या दिवशीचा माल आहे का?
चौथ्या दिवशी.
चालतंय. 2 वक्कल आहे का? काय भाव मागता आपण? मालक नाही का? ओके. कोणती व्हरायटी? कोणत्या गावचे?
उंबरखेड.
उंबरखेड. ओके. काय भाव दिला आपण? काय भाव मागताय?
भाव नाही झाला भाऊ अजून.
नाही का?
मार्केटची मौत झाली.
किती हो?
या 2500 त्या 15.
येत नाही चालणार.
बोल, मग ते नाही चालणार मग
पिकेल माल आहे, मुंबई गुजरात काम आहे आपलं.
मग आता म्हणतो तो पाठव.
गोल्टी का जास्त?
नाही नाही, गोल्टी नाही हो, दुरीचा माल आहे.
दुरी चालू आहे का?
मग.
चालतं. कोणत्या गावचे?
आम्ही इडले मात्रवाडीचे.
मातेरवाडी. 2 दिवसापूर्वी काय भाव दिले?
2 नाही 3 दिवस झाले तेव्हा 650 रुपये दिलं.
650.
लोकल.
आज डायरेक्ट कमी झाले.
आज डायरेक्ट मौत झाली.
किती दिवसांनी कुठं राहिले सध्या?
आम्ही आता आजचा कुठं झालो डायरेक्ट 8व्या दिवशी कुठं.
8 दिवसांनी.
हा.
म्हणजे आता संपलाय म्हणून ना.
नाही, संपेल नाही, घेतच नाही कोणीच, मग आलं पुढे.
<laughs> तेव्हा लाल नाही होत का जास्त?
लालच करून निघायचं आता, मग लोकल चालत होत.
कुठं इथं का याला सह्याद्रीला?
नाही, इडच सह्याद्री नंतर.
शेवट.
शेवट शेवट इडच संपल्यावर.
लालला काय मार्केट आहे मग?
लाल तर अजून काही विकेल नाही, पण आता हे लोकल मध्ये आता आज तर म्हणजे लयच मार्केट पडलंय.
हा ना. किती कॅरेट आहे मग टोटल आज?
आजचे सगळे 60-70 असतील मोज.
दोन दोन वक्कल आहे.
दोन वखर.
चालतंय. कोणती व्हरायटी होती?
एक 15-70 नीट कीर्तिमान.
कोणती 15-17 ही ही?
ही फ्लॉप व्हरायटी ती.
हा ना.
व्हरायटी घ्या ना तुम्ही, असं काय.
काही ना, चांगले रिझल्ट आले ना.
नाही नाही, रिझल्टच नाही.
मॉडी क्वालिटी तिकडं डायरेक्ट 1700 आणि 1800 कॅरेट निघाले त्यांना एकरी.
नाही नाही, तिकडे नाही, आपले निघाले तेवढे. आपले 2000 गाडीमध्ये कमीत कमी आज ना 1700 1450 कॅरेट निघाले.
मग काय, मग काय मालाचा क्वालिटीचा प्रॉब्लेम आहे का बा?
हा, पिकत नाही माल, मोठा होतो जास्त.
हा ना.
मोठा चालत नाही मार्केट.
हे किती वेळा खुड्यानंतर बारीक पडल्या आता?
हा, 2.5-3 महिन्यानंतर बारीक पडला असं.
2.5-3. तोपर्यंत एकदम मोठाच राहतो.
मोठाच होता तो, म्हणजे त्याला अजून काहीच नाही, लिक्विड वगैरे काहीच दिलं नाही. चालू झाल्यापासून मोठा तो घेत नाही ना मोठा कोणी माल.
तरी मोठाच आहे. <laughs> हा, जास्त मोठा होऊन जातो.
हा.
चालतंय. ही कोणती आहे म्हटलं?
ही कीर्तिमान.
तिचं कसं ॲव्हरेज भेटलं मग?
तिचं आवरेज चांगलं आहे.
बाकीच्यांना तर एवढं काय खास नाही वाटलं बरं.
नाही, आपल्याकडे जास्त आहे. मात्रवडी पट्टा थोडा चांगला आहे.
चांगलं. किती लागलं ते?
ही 1 एकर.
1 एकर. किती खर्च आला असेल मग 1 एकरला?
हा, खर्च 1 एकरला 1.5 लाख.
1.5 लाख.
1.5 लाख जास्त लागले, जास्त लागले पाहिजे रॅन्डम.
वसूल झाले असेल. हा, राऊंड फिगर 1.5 लाख झाले.
राऊंड फेक.
वसूल झाले असतील, कारण या वर्षी मार्केट
नाही, वसूल झाले, पण आता कसं.
या वर्षी झाले, पुढच्या वर्षी नाही सांगता येत.
हा, पुढच्या वर्षीच पाहतोच. म्हणजे गेल्या वर्षीच वसूल झाले आता असं म्हणा.
<laughs> एक वर्ष अर्ध.
एक वर्ष.
चालतंय.
ठीक आहे.
काय बा मागता आप्पा साहू?
काही तुम्ही अजून भावाचंच नाही काही विषय.
आलेच नाही कोणी.
कोणीच आलं नाही अजून. हा का?
दुसरी कोणती व्हरायटी म्हटले?
बरं ठीक आहे. शाहू आहे, आर्यमान आहे, त्याच्यानंतर हा 15-17 आहे, ही रसिका गोल्ड आहे, ही कीर्तिमान आहे.
हा. किती वक्कल आहे गाडी?
गाडीमध्ये चार वकला आहे ना.
हे चौघांचे वेगवेगळे बा.
शाहूंची वेगवेगळे वरखेड्याचे.
कोणत्या गावचे? वरकाटी. ओके. चांगली कोणती व्हरायटी मग चौघ आहे मग काय वाटतं तुम्हाला?
चांगली तशी आर्यमानच आहे चांगली, पण मग आता ते आमचं बारीक झालं आता, म्हणजे काढून टाकायचे ते टमाट्या.
हां. साऊला तर चांगला डिमांड आहे, म्हणजे 100 रुपये जास्त जात.
शाहूला चांगलं आहे, पण मग आता ते लोकल चालू झाले तिकडे, त्याच्यामुळे त्याचं डाऊन झालं. इथं कमी झालं. ह्या याच भावामध्ये चालू आहे ना शाहूचं.
हा, तरी 100 रुपये जास्त.
मोठा माल जो आहे ना आता नवीन चालू ते आहे ना, ते चांगले मार्केट चांगले भाव झाले.
हां.
ते मग 600 रुपये पोत होते आता माल.
बाकी आर्यमानच चांगलं आहे बा ॲव्हरेज आणि क्वालिटी.
अरे मग ॲव्हरेजच्या हिशोबाने, क्वालिटीच्या हिशोबाने. आता बघा ना तुम्ही, हे दुरीचा माल आहे माझा, दुरीचा माल आहे बघा कसा आहे तुम्ही.
दुरीचा माल आहे.
दुरी किती दिवसापासून चालू झाली मग?
दुरीचा आता चौथा पाचवा कुठं आहे.
हा ना, किती चालेल काय वाटतं?
20 जुलैची लागवड आहे.
किती चालेल अजून?
तिच्यात आता एकरी तसे आम्ही मस्त 1500 जाळी गाठी.
अजून चालूच आहे?
अजून चालूच आहे.
2-1 हजार होईल का?
2000 नाही, काढून टाकू आता, कांदे लावायचे आम्हाला.
भाव उतारले आता.
का उतरल्या, खोडायला परवडलं पाहिजे. आज जर 80 रुपये ऐकले तर काय करायचं? 80 100 रुपये
अजून तर एवढं नाही गेलं डाऊन, पण तरी होईल डाऊन भविष्यात अजून 15-20 दिवसात.
हा, डाऊन होऊन जाईल 2-3 दिवसात मार्केट.
किती कॅरेट टोटल मग?
टोटल 171 जाईल गाडी.
171. चालतंय. कोणत्या गावचे म्हटले?
वरखेडा.
वरखेडा. ओके. काय भाव मागताय बंधू आज? काय मागता आपण?
250 रुपये.
250 रुपये मागितले?
नाही, 150 मागितले.
150 मागितले. तुम्ही 250 म्हणताय का? कोणती व्हरायटी?
2174.
3174, 2174.
21.
चालतंय. किती कॅरेट आहे मग आज?
आहे 40 कॅरेट.
40 एक. तुमचेच एक सगळे? कोणत्या गावचे?
खेडगाव.
खेडगाव. काय ॲव्हरेज दिलं एकरी 2174ने एकरी?
एकरी चालू वर्ष कमी.
तरी 800.
800 कॅरेट.
आता हे पहिलं चालू आहे का दुरी चालू झाली?
नाही, शेवट.
शेवट आहे. दुरी वगैरे नाही का? अरे काढून टाकायचे आता.
डायरेक्ट.
चालतंय. काय भाव मागितले आपण?
200 250.
200 250. कोणती व्हरायटी?
1057.
किती बसले गाडीमध्ये तरी?
20 40.
किती? 20. ओके. कोणत्या गावचे? निपाट. संपली काय मग?
काय?
तांबाटे आत्ता चालू झाले का?
हाय आज बाकी. हां.
कितवा कुठं?
चौथा.
चौथा. काय निघालं ॲव्हरेज एकरी?
15-20 कॅरेट.
नाही हो, म्हणजे टोटल
14 आत्ताशी होईल.
आत्ता चालू झाले ना. माल वगैरे चांगला आहे का? फळ सेटिंग वगैरे व्यवस्थित नाही एवढं.
नाही.
चालतंय. गाडी स्पेशल तांबाटे व्हायला करेल एक.
काय काशी
हां.
चालतंय.
काय जाऊ बोल ना, तुझा माल आहे.
लाव ना. काही लाव.
भाव काय जाऊ?
आता येईल.
500 रुपये.
काय
सांग तू एक शब्द.
काय ते व्हिडिओ कॉल आहे.
काय चालू आहे ॲव्हरेज सध्या मार्केटमध्ये?
मार्केट चालू आहे ना, 200, 250, 300,
500 500.
200 250 लय डाऊन झालं का आता.
300.
शेवट 300. ओके. त्यांचा नवीन माल आहे काहीतरी लावा व्यवस्थित.
काय आपला मित्र घेतो 12 महिने आमच्याकडेच जातो.
हा ना, मग काय विषय नाही. चालतंय. मागता पाच.
हां, कोणीच नाही आलं?
अजून तर कोणी आलं नाही. हा.
कोणीच नाही आलं.
नाही नाही.
कोणत्या गावचे?
वाबी.
कोणते?
मार वाबी.
कोणता तालुका?
नेपाळ.
निफाड. चालतं. गोल्टी का जास्त?
गोल्टी मीडियम आहे.
संपत आलाय बा तांबाट्या.
संपत.
कोणती लावली होती व्हरायटी?
अरे मग.
अरे मग काय ॲव्हरेज काय भेटलं एकरी?
ॲव्हरेज कमीच भेटलं.
तरी 1000 एक कॅरेट?
800 कॅरेट बिगर.
800. आता संपलं आहे का? एंडिंग आहे का?
हा, एंडिंग आहे.
हे दोरीचंच आहे का पहिलंच चालू आहे माल?
पहिलं चालू आहे.
पहिला चालू आहे.
हां.
ओके. किती कॅरेट आहे माझं?
आज आहे 20 एक कॅरेट.
20. ठीक, चालतं. परवा दिवशी काय भाव दिला?
त्याचा मागचा पुढे गेला होता, 8 एक दिवस झाले. 350 गेला होता.
350. त्याच्या अगोदरचा 500 100 असेल तेव्हा.
हां, 500.
त्याच्यानंतर डाऊनच झालं बरं.
डाऊनच झालं.
पण तुमचा माल संपला आहे.
हां, संपला.
चालतंय. तर मित्रांनो, 11 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 नंतरची अशी परिस्थिती टोमॅटोची. सध्या तरी खूपच डाऊन मार्केट झालेलं आहे, खूपच जास्त डाऊन आहे, कारण व्यापारी पण नाही पाहिजे तितके आणि हळूहळू आता असंच होत चाललंय डाऊन. परवा दिवशी तरी बरं होतं, आज आणखीन जाम झाले, 200च्या आतच घेत आहे जवळपास. क्वालिटी बघून आहे, थोडंफार नवीन मालाला चांगलं भेटतंय ॲव्हरेज रेटनी. तर असं आहे, क्वालिटीवर डिपेंड आहे. सध्या तरी भरपूर शेतकऱ्यांचा माल जो मीडियमच जास्त आहे आणि बारीक पण पडला आहे, कारण एंडिंगचे प्लॉट चालू आहे. भरपूर शेतकऱ्यांचे जुने प्लॉट आहे, काहींचे थोडे जे शेतकरी त्यांचे नवीन प्लॉट आहे, त्यांना हा कमी भावाचा फटका नक्कीच बसू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.